यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या राजीव कोरे ब्राईट फ्युचर पब्लिक स्कूल सांगली मध्ये पदग्रहण समारंभ मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या डायरेक्टर सुजाता तांबट व director Shri P V Patil sir उपस्थित होते. शाळेच्या प्राचार्य सौ पूजा कुलकर्णी व उपप्राचार्य श्री बाळकृष्ण पाटील यांनी शाळेच्या वतीने गुलाबरोप देऊन दोन्ही पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी हेड बॉय श्रेयस सूर्यकांत पाटील व हेड गर्ल जान्हवी विनायक जाधव, सहाय्यक हेड बॉय सूर्यनारायण संत्रा व सहाय्यक हेड गर्ल प्राची जाजल, सांस्कृतिक विभाग प्रमुख मोईन रंगरेज व सृष्टी कडणे, वेलफेअर हेड बॉय संस्कार कदम व welfare head girl Tanvi Parmar, sports head Rehan Mujawar व सलमा मिद्दे, शाळेचा सचिव तन्मय यादव यांची निवड करण्यात आली. समन्वयक शिक्षक सौ हर्षदा उबारे व मनीषा मगदूम यांची निवड झाली. यावेळी चार गट पाडले: ruby house, sapphire house, topaz house व एमरल्ड हाऊस. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकिता सौंदडे यांनी केले. शाळेच्या प्राचार्य सौ पूजा कुलकर्णी व उपप्राचार्य श्री बाळकृष्ण पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सौ मनीषा मगदूम यांनी आभार मानले. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे व संस्थेच्या इतर सदस्यांनी सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या.